कामाविषयी असलेली निष्ठा, निर्णयात्मक वृत्ती, काम करून घेण्याची हातोटी अशा असंख्य वैशिष्ट्यांनी भरलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या दिशानिर्देशनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अविरतपणे वाटचाल सुरू आहे. त्यांच्याच मार्गदर्शनात कामगार असो वा मध्यमवर्गीय नागरिक यांचे हित जोपासीत नेहमीच अमरावती शहराच्या विकासाच्या बाबतीत नाविन्यपूर्ण कल्पना आणि स्पष्ट व सकारात्मक दृष्टिकोन असलेले आमदार संजय खोडके व आमदार सौ सुलभाताई खोडके सामाजिक हिताचे सत्वर निर्णय घेण्याचे कार्य अखंडितपणे करीत आहेत. आत्मनिर्भयता, आत्मनिर्धार, आत्मनिग्रह आणि आत्मविश्वास या चतुर्सूत्रेचा अवलंब करीत शब्दाला जागण्याची वृत्ती, निर्णय क्षमता आणि कामकाजातील पारदर्शकता यामुळे आमदार सौ सुलभाताई खोडके यांची कार्यशैली सर्वांनाच भावते. ही ओळख अमरावतीकरांनाच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणे तळागाळातील सर्वांपर्यंत रुजवीत समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर राहून सामाजिक समता, प्रगती आणि सांस्कृतिक अभिमान या मूल्यांशी एकरूप होऊन त्यांनी अमरावतीच्या विकासाला एक नवी दिशा दिली आहे. त्यांच्या कार्यप्रणालीने प्रेरित व प्रभावित होऊन दररोजच्या दररोज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नवप्रवेशितांच्या संख्येचा आलेख वाढतच चाललाय. अशातच सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक बावीस नवी वस्ती बडनेरा येथील कुरेशी नगर नवी वस्ती बडनेरा परिसर स्थित माजी नगरसेवक मजीद बापू कुरेशी तसेच राज टाउनशिप जुनी वस्ती बडनेरा येथील रहिवासी मौसमी वैभव नंदागवळी यांनी आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलाय. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुपट्टा देऊन त्यांचं स्वागत केलं. अमरावती शहराचा होणारा गतिमान विकास, कार्यकर्त्यांशी थेट भेट, थेट संवाद, समस्यांचे झटपट निराकरण, धर्मनिरपेक्षतेला बळकटी, अजातशत्रू व्यक्तिमत्व, सर्वांना सौजन्यपूर्ण वागणूक यासोबतच समाजातील सर्व घटकांसोबत असलेला आमदार सौ सुलभाताई संजय खोडके व राष्ट्रवादी परिवाराचा स्नेहभाव लक्षात घेता आता सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आमदार सौ सुलभाताई खोडकेंच्या नेतृत्वात कार्य करण्यासाठी आम्ही आज प्रवेश घेतलाय. या शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नवप्रवेशित माजी नगरसेवक मजीद बापू कुरेशी तसेच मौसमी वैभव नंदागवळी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी यश सुलभा संजय खोडके यांच्या समवेत माजी नगरसेवक मजीद बापू कुरेशी व मौसमी वैभव नंदागवळी यांचे सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. काम करत आलो, काम करत राहू अशी हाक देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग करणाऱ्यांचे संख्याबळ वाढत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लोकप्रियता वाढीस लागण्यासह आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या नेतृत्वाला बळकटी प्राप्त होते. त्यांनी केलेल्या बेरजेच्या समीकरणाला आता अजून गतिमानता प्राप्त झाली असल्याचं चित्र दिसून येत आहे. Bureau report, R C N news.